प्रिय विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन यातील संतांची कामगिरी या पाठातील दहा संतांची माहिती अभ्यासणार आहोत.
श्री चक्रधर स्वामी मूळ गुजरातमधील एक राजपुत्र. वैराग्य वृत्ती धारण करून ते महाराष्ट्रात आले. येथे भ्रमण करत असताना त्यांनी समतेचा उपदेश, त्यामुळे त्यांना अनेक स्त्री पुरुष अनुयायी मिळाले. त्यांनी स्थापन केलेल्या पंथास महानुभाव पंथ असे म्हणतात. श्री चक्रधर स्वामींच्या आठवणींचा संग्रह म्हणजे लीळाचरित्र हा ग्रंथ. संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ते नरसीगावचे राहणारे. त्यांनी अनेक अभंग रचले, कीर्तने केली व जनजनात जागृती निर्माण केली. त्यांनी भागवत धर्माच्या प्रसारासाठी महाराष्ट्रभर संचार केला. त्यांनी लोकांना भक्तीची शिकवण दिली. धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार लोकांच्या मनात निर्माण केला. संत ज्ञानेश्वर आपेगावचे राहणारे. निवृत्तीनाथ व सोपानदेव हे त्यांचे बंधू. मुक्ताबाई ही त्यांची बहीण. त्यावेळचे कर्मठ लोक या मुलांना संन्याशाची मुले म्हणून नावे ठेवत. त्याचे कारण असे, त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतलेला होता, घर सोडले होते. पण पुढे गुरुच्या आज्ञेवरून ते परत घरी आले आणि संसार करू लागले. पुढे त्यांनाही चार मुले झाली. हे त्यावेळच्या कर्मठ लोकांना मान्य नव्हते. लोकांनी त्यांना वाळीत टाकले होते. संत चोखामेळा हे संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्याप्रमाणेच वारकरी संप्रदायातील एक थोर संत होते. त्यांचा जन्म अंदाजे चौदाव्या शतकात पंढरपूरजवळील मंगलवेढा येथे झाला. ते महार समाजात जन्मलेले असल्याने समाजाकडून त्यांना उपेक्षा आणि अन्याय सहन करावा लागला. एकनाथ महाराज हे संत नामदेव महाराजांचं शिष्य होते. त्यांनी नामदेव महाराजांकडून खूप काही शिकले होते. संत एकनाथ महाराज यांनी लोकांना सगळे लोक समान आहेत असे सांगितले. त्यांनी स्वतःच्या घरात सुखसोयी अनुभवण्याऐवजी लोकांना परमार्थ म्हणजे लोकसेवा हाच ईश्वर सेवा आहे असे सांगितले. संत एकनाथ महाराज यांनी भारूड या काव्यप्रकारांतून रचना करून लोकांना उपदेश दिला.
संत तुकाराम महाराज हे संत नामदेव महाराजांचे शिष्य होते. संत तुकाराम महाराजांनी अभंग या काव्य प्रकारांतून रचना करून लोकांना उपदेश दिला. संत तुकाराम महाराजांनी जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपले असे म्हटले होते. म्हणजे त्यांनी लोकांना सांगितले की जे दुःखी आहेत त्यांना मदत करा. दुःखी लोकांना मदत करणे हीच ईश्वर सेवा आहे. संत रामदास हे संत तुकाराम महाराजांचे समकालीन होते. त्यांनी दासबोध या ग्रंथातून लोकांना उपदेश दिला. दासबोध या ग्रंथात त्यांनी सांगितले आहे की मनाची शांतता ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांनी लोकांना परमार्थ म्हणजे लोकसेवा हाच ईश्वर सेवा आहे असे सांगितले. त्यांनी लोकांना सांगितले की सगळे लोक समान आहेत, कोणीही श्रेष्ठ नाही. जनाबाईंनी माझी जळो उपरवासा आणि अभद्र दूर होईल असे म्हटले होते. म्हणजे जनाबाईंना असे सांगायचे होते की माझ्या मनात कोणताही वाईट विचार येऊ नये. संत जनाबाई या वारकरी संप्रदायातील संत कवयित्री होत्या. त्यांचा जन्म तेराव्या शतकात झाला. लहानपणीच त्या संत नामदेव यांच्या घरी दासी म्हणून राहायला गेल्या. पण दासी असूनही त्यांनी आयुष्यभर विठ्ठल भक्ती केली. संत मुक्ताबाई या संत ज्ञानेश्वरांच्या धाकट्या बहिणी व वारकरी संप्रदायातील एक थोर संतकन्या होत्या. त्यांचा जन्म अंदाजे तेराव्या शतकात झाला. लहान वयातच त्यांना पालकांपासून वंचित राहावे लागले. मात्र भाऊ ज्ञानेश्वर, निवृत्ती आणि सोपान यांच्यासोबत त्यांनी अध्यात्म व भक्तिमार्ग स्वीकारला. मुक्ताबाई यांच्या रचनांना मुक्ताबाईंचे अभंग असे म्हटले जाते. संत बहिणाबाई या वारकरी संप्रदायातील एक संत कवयित्री होत्या. त्यांचा जन्म सतराव्या शतकात झाला. त्या शेतकरी कुटुंबातले असून त्यांचे पती संत तुकारामांचे शिष्य होते. पतींच्या मार्गदर्शनामुळे बहिणाबाईंची भक्ती अधिक दृढ झाली. त्यांनी साध्या ग्रामीण बोलीभाषेत अभंग रचले. त्यांच्या रचनांमध्ये दैनंदिन जीवन, शेतकरी कष्ट, संसारातील अडचणी यांचं वास्तव दर्शन घडतं. बहिणाबाईंच्या अभंगातून स्त्रीमनाचे कोमल भाव, विठ्ठलावरील अपार प्रेम आणि भक्तिभाव दिसतो.
त्यामुळे त्यांना संत कवयित्री म्हणून विशेष मान मिळतो.